श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुडाची राख प्रेमाची रांगोळी. राकेश आणि श्रद्धा यांचं लग्न समाजाच्या दृष्टीने आदर्श होतं. श्रद्धा एक प्रेमळ आणि समंजस पत्नी होती, तर राकेश एक नामांकित व्यावसायिक होता. लोकांना असं वाटायचं की त्यांचं नातं अतूट आहे. पण या नात्यामागे एक काळी बाजू होती, जी फक्त श्रद्धालाच माहीत होती. लग्नानंतरच्या पहिल्या काही महिन्यांमध्येच श्रद्धाला जाणवलं की राकेश तसा नाही जसा तो जगासमोर भासत होता. सुरुवातीला तो तिच्यावर प्रेमाचं सोंग घेत होता, पण नंतर त्याच्या वागण्यात बदल होत गेला. तो तिला लहान सहान कारणासाठी ओरडायला लागला. तिच्या कपड्यावरून, स्वयंपाकावरून तिला अपमानित करायला लागला. एके दिवशी श्रद्धाने पाहिलं की राकेश फोनवर कोणाशी तरी प्रेमाने बोलत आहे. तिने त्याला विचारलं, पण त्याने तिच्यावरच संशय घेण्याचा आरोप केला. हळूहळू श्रद्धाला कळायला लागलं की तिच्या नवऱ्याचं बाहेर अफेअर आहे. "राकेश, तू मला खरं सांगशील का, ही दुसरी मुलगी कोण आहे?" तिने एका रात्री विचारलं. राकेश तिला कठोर नजरेने पाहिलं आणि ओरडला, "तू मला संशयित नजरेने पाहण्याचा अधिकार कुणी दिला? मी काय करतो, कुणासोबत बोलतो हे तुला विचारायचा अधिकार नाही." श्रद्धाला त्याच्या बोलण्यातला बदल जाणवला. तो उशिरा घरी यायला लागला. तिच्याशी उद्धटपणे वागायला लागला. ती हताश झाली होती, पण तिने आपल्या संसारासाठी सगळं सहन करायचं ठरवलं. एका रात्री श्रद्धा झोपेत असताना तिला स्वयंपाकघरातून आवाज आला. ती सावध झाली आणि बघण्यासाठी तिथे गेली. तिने पाहिलं की राकेश फोनवर कुणाशी तरी हळू आवाजात बोलत होता. "हो गं, थोडे दिवस वाट बघ. सगळं सुरळीत झालं की आपण लग्न करू." श्रद्धाचा श्वास थांबला. तिला आता पक्कं झालं की राकेश दुसऱ्या कुणाला तरी प्रेमाचे स्वप्न दाखवत होता. तिच्या संसाराच्या गाठीवर दुसऱ्या स्त्रीच्या इच्छांचा वाईट प्रभाव पडत होता. दुसऱ्या दिवशी श्रद्धाने त्याच्याशी थेट बोलायचं ठरवलं. "राकेश, मला तुझ्याशी बोलायचं आहे." "आत्ता नाही, मला ऑफिसला जायचं आहे," तो दुर्लक्ष करत म्हणाला. "हे ऑफिसबाहेरचं प्रकरण आहे राकेश. मला समजत आहे की तू कुणाशी तरी लग्न करायचा विचार करत आहेस. मी कोण आहे तुझ्यासाठी? फक्त एक अडथळा." राकेशने थंड हसू दिलं. "हो, बरोबर ओळखलंस. तू आता माझ्यासाठी एक अडथळाच आहेस. मी तुला सहनही करू शकत नाही." श्रद्धाच्या पायाखालची जमीन सरकली. तिने अनेक स्वप्नं पाहिली होती या संसाराबद्दल, पण त्याचं वास्तव काही वेगळंच निघालं होतं. त्या रात्री राकेश आणि त्याची प्रेयसी प्रत्यक्ष भेटले. "ती अजून जिवंत आहे राकेश. तू तिच्याशी घटस्फोट घेऊ शकत नाहीस का?
ती अस्वस्थ होऊन म्हणाली. घटस्फोट? नाही, ते खूप वेळखाऊ आणि बदनामीचं काम होईल. मला लवकरच श्रद्धाला संपवायचं आहे आणि त्यासाठी मी काहीतरी खास करणार आहे, राकेशने भेसूर हसत उत्तर दिलं. तो एका क्रूर कटाच्या तयारीत होता. एका रात्री राकेश श्रद्धाला म्हणाला, आज रात्री आपण दोघं एकत्र डिनर करू. मी तुझ्यासाठी खास सरप्राईज ठेवलेलं आहे. श्रद्धाला आश्चर्य वाटलं. इतक्या दिवसांनंतर राकेशने अचानक प्रेम दाखवलं. तिला कळेना. पण तिने मनात विचार केला की कदाचित तो बदलतोय. ती संध्याकाळी सुंदर साडी नेसून आली. राकेशने घरात मोजकेच दिवे ठेवले होते. वातावरण अंधारमय होतं. आजच्या रात्रीचं खास कारण आहे, राकेश तिच्याकडे पाहत म्हणाला. कसली स्पेशल रात्र आहे? श्रद्धाने विचारलं. तू कायमची मोकळी होणार आहेस, तो मंद हसला. श्रद्धाला काही समजण्याच्या आत त्याने तिच्यावर ज्वलनशील पदार्थ ओतला आणि एक माचीस जाळली. राकेश, हे काय करतो आहेस? ती किंचाळली. तुला जाळून टाकतोय श्रद्धा, माझ्या आयुष्यातून कायमची. आता फक्त राखच उरेल. तो माचीस टाकणार तेवढ्यात श्रद्धाने स्वतःला बाजूला ढकललं. ती जीव वाचवण्यासाठी धडपडत होती. राकेशने पुन्हा प्रयत्न केला आणि यावेळी ज्वाला पेटल्या. श्रद्धाच्या साडीने पेट घेतला. ती वेदनांनी तडफडू लागली. राकेश तिला जळताना पाहून आनंद घेत होता. पण नशिबाने तिने स्वतःला वाचवण्यासाठी शेवटचा प्रयत्न केला आणि एका पडद्याच्या साहाय्याने स्वतःचा जीव वाचवला. ती धावत बाहेर पडली आणि तिला शेजाऱ्यांनी पाहिलं. लोकांनी पाणी टाकून तिच्या अंगावरच्या आगीचा प्रभाव कमी केला. श्रद्धा हॉस्पिटलमध्ये होती. तिच्या शरीरावर गंभीर जखमा होत्या. तिचा चेहरा पूर्णतः भाजलेला होता. डॉक्टरांनी सांगितलं की ती वाचू शकते, पण पूर्णपणे बरी होण्यासाठी खूप वेळ लागेल. तिला स्वतःच्या आयुष्यावर शंका वाटायला लागली होती. मी आता जगायचं तरी कशासाठी? कोण आहे माझ्यासाठी? पण त्याच वेळी तिला आठवलं, राकेश जिंकलाय असं ती कसं समजू देणार? श्रद्धाने ठरवलं, ती मरणार नाही. ती परत येईल. ती आपल्या नव्या रूपात, नव्या ओळखीत जगेल. पण राकेशला कधीच माफ करणार नाही. आता तिचा उद्देश ठरला होता, सूड घ्यायचा. श्रद्धा हॉस्पिटलच्या बेडवर पडली होती. तिच्या शरीरावर असंख्य भाजलेल्या खुणा होत्या. वेदना सहन करण्याच्या पलीकडे जाऊन ती आता फक्त जिवंत राहण्यासाठी झगडत होती. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, मी मेल्यासारखी दिसत असली तरी मी मेलेली नाही. डॉक्टरांनी सांगितलं होतं की तिचा चेहरा पूर्णतः खराब झाला आहे. तो पुन्हा पूर्वीसारखा होऊ शकणार नाही. पण तिच्या मनाला शरीराच्या जखमांपेक्षा वेगळाच घाव लागला होता, विश्वासघाताचा, अपमानाचा आणि सुडाचा. श्रद्धा, तुला खूप काळजी घ्यावी लागेल, डॉक्टरांनी सांगितलं. मी जगेन डॉक्टर, पण पूर्वीसारखी नाही, ती कमकुवत पण निर्धाराने म्हणाली.
तेव्हाच तिथे एक नवीन व्यक्ती आली. सखा. एक अनुभवी डॉक्टर आणि प्लास्टिक सर्जन. तो श्रद्धाच्या उपचारासाठी पुढे आला. "तुला नवी ओळख हवी आहे का? " त्याने विचारलं. श्रद्धाने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. "म्हणजे? तू जगाला श्रद्धा म्हणून दिसलीस तर लोक तुला मारण्याचा पुन्हा प्रयत्न करू शकतात. तुझ्या सुरक्षेसाठी आणि तुझ्या नव्या आयुष्यासाठी तुला एक नवीन चेहरा आणि नवीन ओळख द्यायची का? " ती काही वेळ गप्प राहिली. मग डोळ्यातले अश्रू पुसले. "हो, मी नवी ओळख घ्यायला तयार आहे. पण डॉक्टर, माझ्या जुन्या आयुष्याच्या सर्व जखमा उघड्या ठेवा. त्या मला माझा हेतू विसरू देणार नाहीत." सखा आणि त्याच्या टीमने श्रद्धावर शस्त्रक्रिया केली. तिला पूर्णतः नवीन चेहरा मिळाला. पण तिच्या डोळ्यांमधली ज्वाला मात्र तीच होती, सुडाची. "तू आता श्रद्धा नाहीस. तू सिया मेहरा आहेस." सखाने तिला तिची नवीन ओळख दिली. सिया शांतपणे आरशात पाहत होती. तिचं जुनं अस्तित्व आता मिटलं होतं, पण तिची ओळख पूर्णतः नष्ट झालेली नव्हती. राकेशला वाटतं की श्रद्धा जळून मेलीय. पण आता त्याला एक नवा धडा शिकवण्याची वेळ आली आहे. ती स्वतःशीच पुटपुटली. सिया आता श्रद्धा नव्हती. ती एक हुशार आणि आत्मविश्वासपूर्ण स्त्री बनली होती. तिने आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात केली. सखाच्या मदतीने तिने व्यवसाय क्षेत्रात प्रवेश केला. तिची पहिली योजना होती, राकेशला विश्वासात घ्यायचं आणि मग त्याला उद्ध्वस्त करायचं. राकेशचा व्यवसाय आधीच काही आर्थिक संकटातून जात होता. त्याच्या नवीन प्रेयसीला तो खुश ठेवण्यासाठी प्रचंड खर्च करत होता. त्याच वेळी सियाने एक मोठी व्यावसायिक ओळख निर्माण केली आणि राकेशच्या कंपनीसोबत बिझनेस करण्यासाठी पुढे आली. राकेशच्या ऑफिसमध्ये सिया पहिल्यांदाच आली, पण कोणालाही कल्पनाही नव्हती की ती श्रद्धा आहे. "मी सिया मेहरा. मी तुमच्यासोबत काम करण्यास उत्सुक आहे." तिने आत्मविश्वासाने हात पुढे केला. राकेशने तिच्याकडे पाहिलं. त्याला तिच्या डोळ्यांमध्ये काहीतरी वेगळं जाणवलं. पण तो दुर्लक्ष करत म्हणाला, "छान, आपण डील फिक्स करू." सियाने पहिल्या टप्प्यात त्याचा विश्वास मिळवला होता. "तुम्ही एकट्याने कंपनी उभी केली का? " तिने विचारलं. "हो, माझ्या पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर मी एकटा आहे." राकेशने खोटं हसत उत्तर दिलं. पत्नीचा मृत्यू? हा खोटारडा! सियाच्या मनात संताप उसळला. पण तिने तो चेहऱ्यावर न दाखवता हसून प्रतिक्रिया दिली.
सियाने राकेशच्या ऑफिसमध्ये आपली जागा बनवली. हळूहळू तिने त्याच्यावर प्रभाव टाकायला सुरुवात केली. "सिया, तुम्ही खूप हुशार आहात," राकेशने एका मीटिंगमध्ये तिचं कौतुक केलं. "धन्यवाद, पण अजून बरंच काही शिकायचं आहे," तिनं नम्र विनम्रतेने उत्तर दिलं. सियाने एक नवीन योजना आखली. राकेशच्या विश्वासू लोकांना हळूहळू त्याच्याविरुद्ध फिरवायचं. सियाने पहिला वार केला. राकेशच्या सर्वात मोठ्या क्लायंटला त्याच्या विरोधात भडकावलं. "राकेशची कंपनी आता सुरक्षित नाही. तो फसवणूक करत आहे," अशी माहिती सियाने एका प्रभावशाली क्लायंटला दिली. त्या क्लायंटने राकेशचा मोठा प्रोजेक्ट काढून घेतला, ज्यामुळे राकेश मोठ्या आर्थिक संकटात सापडला. राकेशला काहीतरी अजीब वाटायला लागलं. "ही सिया आहे तरी कोण? तिच्या डोळ्यांमध्ये मला एक वेगळीच चमक दिसतेय," तो स्वतःशीच बोलला. त्याने तिच्याविषयी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण काहीही सापडलं नाही. एका रात्री सिया एकटीच ऑफिसमध्ये बसली होती. अचानक राकेश आत आला. "सिया, तुम्ही माझ्याबद्दल एवढ्या माहिती कशी गोळा करता?" त्याने विचारलं. सियाने मंद हसून उत्तर दिलं, "कारण मी तुम्हाला आतून बाहेरून ओळखते राकेश." क्षणभर त्याला धक्का बसला. "म्हणजे? "लवकरच कळेल," सियाने थंड आवाजात उत्तर दिलं. सियाने आपल्या सुडाच्या शेवटच्या टप्प्यात प्रवेश केला. ती एक कागद घेऊन राकेशच्या समोर आली. "हे काय आहे?" त्याने विचारलं. "तुझ्या मृत झालेल्या बायकोचा मृत्यू कोणत्या परिस्थितीत झाला त्याचा अहवाल." राकेशच्या हातून तो कागद पडला. त्याने वर पाहिलं आणि सियाच्या डोळ्यांकडे पाहिलं. त्या डोळ्यांमध्ये त्याला काहीतरी ओळखीचं दिसलं. "तू कोण आहेस?" तो भीतीने म्हणाला. सियाने मंद हसत उत्तर दिलं, "मी तीच आहे जी तुला मेल्यासारखी वाटली होती." राकेशचा चेहरा फिक्का पडला. त्याला आता सगळं समजलं होतं. राकेशच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले होते. त्याने सियाच्या डोळ्यांमध्ये पाहिलं आणि त्याला एक धक्का बसला. ही श्रद्धाच आहे. "श्रद्धा?" त्याच्या आवाजात भीती आणि आश्चर्य यांचा मिलाफ होता. सिया हसली, "होय, मीच. तुझ्या दृष्टीने जळून खाक झालेली श्रद्धा. पण मी जिवंत आहे राकेश." हे शक्य नाही." राकेश मागे सरकला. त्याच्या पायाखालची जमीन सरकत होती. "तुला वाटलं होतं मी मरणार, जळून कोळसा होईन. पण नाही. मी जिवंत राहिले. तुझ्या अत्याचाराचा बदला घेण्यासाठी परत आले." राकेश थरथरत होता. तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला आली आहेस."
सियाने शांतपणे उत्तर दिलं, "तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायला नव्हे, तुझं आयुष्य जळून करपवायला." राकेशने ताबडतोब सुरक्षा रक्षकांना बोलवायचा प्रयत्न केला. पण सियाने आधीच सगळी व्यवस्था केली होती. "तुझे बॉडीगार्ड्स आज कामावर आले नाहीत. तुझ्या ऑफिसचे कॅमेरे बंद आहेत आणि तुझ्या मदतीसाठी कोणीही नाही." राकेश घामाघूम झाला. तो खुर्चीवर बसला. "तुला काय पाहिजे?" "तुझा नाश." सियाचा आवाज थंडगार होता. सियाने तिच्या योजनेचा पहिला टप्पा पूर्ण केला होता: राकेशला आर्थिक संकटात टाकणं. ती हळूहळू त्याच्या सर्व मोठ्या क्लायंट्सना आपल्या बाजूने खेचत होती. "तुला कल्पना आहे का, तुझे सगळे गुंतवणूकदार तुला सोडून जात आहेत?" राकेशच्या मेलबॉक्समध्ये असंख्य मेल्स आले होते. बँक कर्ज फेडण्याची नोटीस, भागीदारांनी गुंतवणूक मागे घेतल्याची माहिती आणि इतर अनेक संकटं. "हे तू केलंस?" तो संतापाने ओरडला. सिया शांतपणे बसली. "माझ्याकडून जसं तुझ्या आयुष्याची राख झाली होती, तसंच आता तुझ्या व्यवसायाची राख करण्याची वेळ आली आहे." राकेशने निराशाने कपाळावर हात टेकला. तो काहीच करू शकत नव्हता. सियाने पुढची खेळी केली: त्याचं समाजात उभं राहणं नष्ट करणं. तिने प्रसारमाध्यमांमध्ये राकेशच्या पापांची फाईल पाठवली. खोटा व्यावसायिक, पत्नीचा हत्यारा, फसवणूक करणारा. एका रात्रीतच त्याच्याविरोधात मोहीम उभारली गेली. न्यूज चॅनल त्याच्या ऑफिससमोर उभे राहिले. "राकेश, तुमच्या पत्नीबाबत तुम्ही काय सांगाल? तुम्ही खरंच श्रद्धाला जाळलं होतं का? तुमच्याविरोधात गुन्हे दाखल होत आहेत. काय म्हणाल?" राकेश आता पूर्णपणे कोसळला होता. तो ऑफिसमधून बाहेरही पडू शकत नव्हता. राकेश पूर्णतः उद्ध्वस्त झाल्यावर सियाने शेवटचा खेळ केला: त्याला न्यायालयात खेचण्याचा. ती थेट पोलीस स्टेशनला गेली. तिने तिची खरी ओळख सांगितली आणि राकेशच्या विरोधात पुरावे दिले. पोलिसांनी राकेशला अटक केली. त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. "श्रद्धा, मला माफ कर," तो ओरडला. सियाने त्याच्याकडे पाहिलं आणि थंड हसली. "सूड संपला, पण न्याय सुरू झाला आहे." राकेशला तुरुंगात टाकल्यानंतर सियाने अखेर एक मोठा श्वास घेतला. ती जिवंत होती, सुरक्षित होती आणि तिने तिच्या जीवनातील सर्वात मोठ्या शत्रूला शिक्षा मिळवून दिली होती. गेल्या काही वर्षांत तिने किती वेदना सहन केल्या होत्या, किती अपमान, वेदना आणि संघर्ष. पण आज ती विजयी झाली होती. शेवटी न्याय मिळाला.
तिने स्वतःशी पुटपुटलं. मीडिया तिच्याबद्दल बोलत होती. लोक तिच्या धैर्याचं कौतुक करत होते. एकेकाळी जिच्यावर मृत्यूची सावली होती, तीच आता लाखो महिलांसाठी प्रेरणा बनली होती. श्रद्धा म्हणून ती मरून गेली होती, पण सिया म्हणून ती पुन्हा उमगली होती. ती आता फक्त राकेशचा बदला घेण्यासाठी उरली नव्हती. तिला स्वतःसाठीही काहीतरी मोठं करायचं होतं. तिने तिच्या वकिलाशी चर्चा केली. "मॅडम, आता तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही काहीही करू शकता. काय विचार आहे?" ती काही वेळ शांत बसली आणि म्हणाली, "माझ्यासारख्या अनेक स्त्रिया असतील, ज्या अत्याचार सहन करत असतील. त्यांच्यासाठी काहीतरी करायचंय मला." तिने ठरवलं. ती एक ट्रस्ट सुरू करणार होती, जो महिलांना कायदेशीर मदत, निवारा आणि आत्मनिर्भरतेसाठी सहाय्य करेल. सियाने महिलांसाठी काम करायला सुरुवात केली. तिच्या पहिल्याच मोहिमेने खूप यश मिळवलं. माध्यमांनी तिच्यावर अनेक लेख लिहिले. टीव्हीवर तिच्या मुलाखती सुरू झाल्या. "तुम्ही एवढं मोठं संकट झेलूनही एवढं धैर्य कसं दाखवलंत?" एका पत्रकाराने विचारलं. सियाने हलकसं हसत उत्तर दिलं, "मी जाळली गेले, पण जळून खाक नाही झाले. राखेतून फिनिक्ससारखी उभी राहिले." लोकांनी टाळ्या वाजवल्या. ती आता एका निर्भय स्त्रीची ओळख बनली होती. राकेशला कोर्टात उभं करण्यात आलं. त्याच्यावर हत्येचा प्रयत्न, कौटुंबिक हिंसाचार आणि फसवणुकीचे गंभीर गुन्हे दाखल होते. कोर्टात सियाने जबरदस्त पुरावे सादर केले. तिच्या वकिलाने तिला पाठिंबा दिला. "माननीय न्यायालय, हा माणूस फक्त पती म्हणून असफल नाही, तर तो एक गुन्हेगार आहे. त्याला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे." राकेशने प्रयत्न केला, "मी निर्दोष आहे. श्रद्धा स्वतः जळाली होती." पण न्यायाधीशांनी त्याच्या खोटारडेपणाला धुडकावून लावलं. आरोपी राकेशला जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात येत आहे. कोर्टात टाळ्यांचा कडकडाट झाला. राकेशला आता आयुष्यभर तुरुंगातच राहावं लागणार होतं. इतक्या साऱ्या संघर्षानंतरही सिया अजूनही एकटी होती. ती सतत कामात व्यस्त होती. त्याच काळात अभय तिच्या आयुष्यात आला. अभय एक पत्रकार होता. तो तिच्या संघर्षाने भारावून गेला होता. "सिया, तुझ्या धैर्याने मी खूप प्रभावित झालोय. माझं तुझ्यावर प्रेम आहे." "धन्यवाद. पण मी अजूनही माझं आयुष्य स्थिर स्तरावर करत आहे. मी वाट पाहीन तुझ्या उत्तराची, तुझ्या मन खुलण्याची." अभयचा विश्वास, त्याचं प्रेम तिला हळूहळू समजू लागलं. ती एके दिवशी स्वतःच्या ट्रस्टच्या इमारतीसमोर उभी होती. तिने मागे वळून पाहिलं आणि तिचं संपूर्ण आयुष्य तिच्या डोळ्यांसमोर तरळलं. श्रद्धा, एक केवळ जळून खाक झालेली स्त्री.
सिया, राखेतून उगवलेली नवीन आशा. तिने ट्रस्टच्या फलकाकडे पाहिलं. तिथे मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, सिया फाउंडेशन, महिलांसाठी एक नवीन सुरुवात. ती हसली. तिच्या संघर्षाची कहाणी पूर्ण झाली होती, पण तिच्या विजयाची कहाणी सुरू झाली होती. पण कधीकधी तिला जाणवत असे, कुणीतरी सोबत हवंय, जो तिला खऱ्या अर्थाने समजेल, प्रेम देईल. राकेशला जन्मठेपेची शिक्षा झाल्यानंतर सियाचं आयुष्य एका वेगळ्याच मार्गावर चालू झालं. ती आता एक निर्भय आणि शक्तिशाली स्त्रीच्या रूपात उभी होती. तिच्या सिया फाउंडेशनचं काम संपूर्ण राज्यभर प्रसिद्ध झालं होतं. ज्या स्त्रिया घरगुती हिंसाचार, अत्याचार आणि अन्यायाला बळी पडल्या होत्या, त्या आता या फाउंडेशनकडे मदतीसाठी येऊ लागल्या. सिया रोज अनेक प्रकरणं ऐकत होती. एका दिवशी तिच्या ऑफिसमध्ये एक तरुण स्त्री आली. तिच्या चेहऱ्यावर जखमांचे निशाण होते. डोळ्यात भीती होती. "मॅडम, माझा नवरा मला मारतो, छळतो. मी कुठे जाऊ?" सियाच्या हृदयात जुन्या जखमा ताज्या झाल्या. तिने त्या स्त्रीचा हात हातात घेतला. "तू कुठेही जाऊ नकोस. इथून पुढे मी तुझ्यासोबत आहे." सियाने तिच्या टीमला त्या महिलेच्या सुरक्षेची जबाबदारी दिली आणि तिला न्याय मिळवून देण्यासाठी तयारी केली. तिचं अस्तित्व आता केवळ तिच्यासाठी नव्हतं, ती हजारो महिलांसाठी तारणहार बनली होती. अभय अजूनही सियाच्या आयुष्यात होता. तो तिला मदत करत होता, तिला समजून घेत होता. तो पत्रकार होता. पण त्याने ठरवलं की त्याच्या लेखणीचा वापर अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी करायचा. तो सियासोबत तिच्या कामात सहभागी होत गेला. तो तिच्या प्रत्येक निर्णयात पाठिंबा देत होता. एके दिवशी त्याने तिला विचारलं, "सिया, तू पुढे काय करणार आहेस?" "मी अजूनही माझ्या कार्यात व्यस्त आहे अभय. माझ्या आयुष्यात प्रेम वगैरेसाठी जागा नाही." अभय हसला. "प्रेम जबरदस्तीने होत नाही. पण जेव्हा तुला गरज वाटेल, तेव्हा मी तुझ्यासोबत असेन." सिया गडबडली. तिला ते शब्द ऐकून एक वेगळाच आनंद वाटत होता. पण तिने अजून कोणताही निर्णय घेतला नव्हता. सियाच्या कार्याची दखल घेत राज्य सरकारने तिच्या कामाचा गौरव करायचं ठरवलं. सिया ताम्हणकर, ज्यांनी स्वतःवर अन्याय होऊनही न डगमगता इतरांना न्याय मिळवून दिला, त्यांना आम्ही शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. सियाला एका मोठ्या कार्यक्रमात आमंत्रित करण्यात आलं. तिने माईक हातात घेतला आणि संपूर्ण प्रेक्षकवर्गाकडे पाहिलं. "मी श्रद्धा म्हणून मरायचं ठरवलं होतं, पण नियतीने मला सिया म्हणून जगायचं बळ दिलं. मी फक्त माझ्यासाठी नाही, तर प्रत्येक महिलेसाठी लढते, जिच्यावर अन्याय होतो. जर राखेतून फिनिक्स उडू शकतो, तर प्रत्येक स्त्रीही नव्याने उभं राहू शकते. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या. लोक तिच्या धैर्याचं कौतुक करत होते. राकेश तुरुंगात होता. त्याने अनेक वकील बदलले, पण शेवटी त्याला न्यायालयाने कोणताही दिलासा नाकारला. तो पूर्णतः संपला होता. त्याचं नाव, त्याची संपत्ती, प्रतिष्ठा सगळं हरवून बसला होता. एका दिवसातच ज्या स्त्रीला त्याने संपवायचं ठरवलं होतं, तीच आता संघर्ष करणाऱ्या महिलांची प्रेरणा बनली होती. राकेशने स्वतःशीच पुटपुटलं, "मी ज्या स्त्रीला राख करायचं ठरवलं होतं, तीच आता मशाल बनून जळत आहे." एका संध्याकाळी सिया तिच्या ऑफिसमध्ये बसली होती. तिला आतून जाणवत होतं की तिने तिचा बदला पूर्ण केला आहे. ती आता पूर्णपणे मुक्त झाली आहे. अभय तिथे आला. "सिया, आता पुढे काय?" ती काही वेळ गप्प बसली आणि मग म्हणाली, "आता मला फक्त जगायचंय. स्वतःसाठी, माझ्या लोकांसाठी, माझ्या प्रेमासाठी." अभयकडे पाहत ती हसली आणि म्हणाली, "माझं मन आता तयार आहे." अभयला काय म्हणायचंय हे समजून चुकलं. त्याने तिचा हात हातात घेतला. श्रद्धा, जी मृत्यूच्या उंबरठ्यावर होती, ती आज सिया म्हणून नव्या आयुष्याला सुरुवात करत होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.